नमस्कार आपल्या आठवणीतले बालभारती या यूट्यूब चॅनेलवरती आपलं स्वागत आहे आज आपण जुन्या पाठ्यपुस्तकातील अशी असावी मैत्री हा धडा पाहणार आहोत तर चला सुरू करूयात एका अरण्यात एक, एक छोटासा हरिण होता मध्येच तो आपला कळप सोडून एकटाच रानावनात भटकायचा असाच भटकत असताना एकदा त्याला एका शिकाऱ्याने पकडले शिकाराने त्याला ठार मारले नाही त्याने त्याला राजवाड्यात नेले राजपुत्राला तो हरिण फार आवडला त्याने शिकाऱ्याला बक्षीस दिले आणि तो हरिण ठेवून घेतला राजपुत्र त्या हरणाचे खूप लाड करायचा त्याला आंघोळ घालायचा खायला चांगले कोवळे कोवळे हिरवे गवत द्यायचा त्या हरणाला मात्र तिथे काही करमेना तो नेहमी दुःखी असायचा म्हणून एक दिवस राजपुत्राने त्या हरणाला अरण्यास सोडून दिले हळूहळू त्या हरणाची उंदीर व कावळा यांच्याशी मैत्री जमली एक दिवस एक कासवही त्यांना येऊन मिळाला तेव्हा उंदीर कासवाला म्हणाला अरे तू तलाव सोडून इथं कशाला बरं आलास एखादा शिकारी आला तर आम्ही कोणीही त्याच्या हाती लागणार नाही हा हरिण बघता बघता पळून जाईल कावळा ओढून जाईल आणि मी एखाद्या बेळ्यात शिरेन तुला मात्र यातलं काहीच जमणार नाही मग तुझं कसं होणार तू आपला परत जा कसा तेव्हा कासव म्हणाला अरे असं म्हणू नकोस मी तुमच्याशी मैत्री करण्यासाठी आलो आहे संकटकाळी उपयोग व्हावा म्हणून शहाण्याने जीवाला जीव देणारे असे मित्र जोडावेत ज्याने मित्र जोडला नाही त्याला संकटातून वाचण्याची आशा नसते असे त्यांचे बोलणे चालू होते इतक्यात हातात धनुष्यवाण घेतलेला एक शिकारी तेथे आला त्याला पाहताच उंदीर बिळात शिरला काळा ओढून झाडाच्या शेंड्यावर बसला हरिण सुसाट पळ सुटला बिचारा कासवा मात्र जमिनीवरूनच हळूहळू चाल चालू लागला तेवढ्यात शिकाऱ्याने कासवाला पकडले पिशवीत टाकले पिशवीचे तोंड एका दोरीने बांधले आणि पिशवी खांद्यावर टाकून तो जाऊ लागला शिकारी कासवाला पकडून नेत आहे हे पाहून उंदराला अतिशय वाईट वाटले तो रडू लागला इतक्यात हरिण आणि कावळा तेथे -ते आले त्यांनाही ते अत्यंत दुःख झाले पण ही वेळ दुःख करत बसण्याची नाही हे त्यांनी ओळखले आपल्या मित्राचे प्राण धोक्यात आहेत त्याला काहीही करून सोडवले पाहिजे असे त्यांनी ठरवले कावळा म्हणाला आता मी सांगतो तसं करूया तो शिकारी ज्या मार्गाने गेला त्या मार्गानंच हरणानं जावं आणि एखाद्या तळ्याच्या काठी अगदी निप्चित पडून राहावं मी त्याच्या डोक्यावर बसून चोचीने करवडल्यासारखे करीन शिकाऱ्याला वाटेल हरिण मेलेला आहे तो कासवाला खाली ठेवून हरणाजवळ जाईल त्याच क्षणी हरणानं तळा अडकून उठून पळून जावं शिकारी त्याचा पाठलाग करू लागेल तेवढ्यात उंदरानं पिशवीचा बंद तोडून टाकावा कासवानं पिशवीतून बाहेर पडावं आणि तळ्यात शिरावं कावळ्याने सांगितलेली ही युक्ती सर्वांना एकदम पसंत पडली आणि सर्वजण आपापल्या कामाला लागले तळ्याच्या काठावर हरिण निप्चीत पडलेला असून कावळा त्याला चोचीनं टोचत आहे हे शिकाऱ्याने पाहिले खूप दबल्याने हरिण मरून पडला असावा असे शिकाऱ्याला वाटले शिकाऱ्याला आनंद झाला त्याने ताबडतोब कासवाला खाली ठेवली व हरणाकडे धाव घेतली तेवढ्यात उंदराने पिशवीचे बंद कोरतडून तोडून टाकले कासव पिशवीतून बाहेर पडला आणि झटकन तळ्यात शिरला तेवढ्यात तो हरिणी ताडकन उठला व वाऱ्याच्या बेगाने पळत सुटला कावळा उडवून गेला हा प्रकार पाहून तो शिकारी गोंधळला मागे वळून बघतो तो कासवी पसार आपली चूक शिकाऱ्याच्या लक्षात आली पश्चाताप करून तो निघून गेला शिकारी निघून गेल्यावर मुंदीर कावळा हरिण व कासव असे ते चौघे मित्र एकत्र आले त्यांनी एकमेकांना आलिंगण दिले कासव म्हणाला संकटून सुटलो गो एकदाचे मैत्रीमुळेच बचावलो आणि पुढे ते सुखाने एकत्र राहू लागले तर मित्रांनो आजचा धडा तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये सांगा आणि असेच धडे ऐकण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका dan